पेसा भरतीच्या नाशिक येथील जन आक्रोश मोर्चात बिरसा फायटर्स सहभागी होणार. बिरसा फायटर्स संस्थापक अध्यक्ष सुशिलकुमार पावरा यांची खास
चलो नाशिक, चलो नाशिक, चलो नाशिक. पेसा पदभरतीच्या मागणीसाठी नाशिक येथे दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी भव्य अशा आदिवासींच्या जन आक्रोश मोर्चांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या जन आक्रोश मोर्चामध्ये आमची बिरसा फायटर्स टीम, आमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. सकाळी 11 वाजता तपोवन मैदान ते आदिवासी विकास भवन नाशिक इथपर्यंत हा भव्य असा विराट मोर्चा काढण्यात येणार आहे. दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी पेसा पदभरतीच्या मागण्यांसाठी नाशिकमध्ये जो जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला होता, त्या मोर्चामध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक व आदिवासी विकास भवन नाशिक समोर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. त्या रास्ता रोको आंदोलनामध्ये आमचे कार्यकर्ते रस्त्यावरती उतरले होते. मी स्वतः रस्त्यावरती बसलो होतो, रास्ता रोको आंदोलन केलं होतं. 1 ऑगस्ट 2024 पासून आमचे आदिवासी पात्रताधारक विद्यार्थी नाशिक येथे बेमुदत आमरण उपोषण करत आहेत. त्याची दखल घेत नाही म्हणून माननीय माजी आमदार JP Gavit यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये नाशिक आदिवासी विकास भवनासमोर JP Gavit साहेब स्वतः आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली नाशिकमध्ये ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. नाशिक येथील आमच्या आदिवासी बांधवांनी नाशिक ते जो सुरतकडे जाणारा मार्ग आहे, महामार्ग आहे, तो जाम करून ठेवलेला आहे. पालघर या भागामध्ये विनोदजी निकोले आमदार यांच्या नेतृत्वाखाली मुंबई ते सुरतकडे जाणारा जो गुजरातचा मार्ग आहे तो जाम करून ठेवण्यात आलेला आहे. उग्र असं आंदोलन ठिकठिकाणी सुरू आहे, तरीही शासन दखल घेत नाही म्हणून दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी या जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व आदिवासी बांधवांनी बहुसंख्येने सामील होणं गरजेचं आहे. दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी आम्ही नंदुरबारमध्ये पेसा भरतीच्या मागणीसाठी जन आक्रोश मोर्चा काढलेला होता, निदर्शनं केली होती, जिल्हाधिकारी कार्यालय याचा घेराव केला होता. तरीसुद्धा शासन जागं होत नाही. 21 ऑगस्ट रोजी आम्ही संपूर्ण नंदुरबार जिल्हा बंद करून ठिकठिकाणी तहसील ऑफिस असो, प्रांत अधिकारी कार्यालय असो, पोलीस निरीक्षक कार्यालय असो, सगळ्यांना आम्ही पेसा भरतीच्या मागणीसाठी निवेदनं दिली, तरीही सरकार दुर्लक्ष करत आहे. म्हणून 28 तारखेला भव्य अशा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्व आदिवासी बांधवांना मी विनंती करतो की सगळ्या संघटनांनी, सगळ्या पक्षांनी, सगळ्या समाज बांधवांनी आपले मतभेद, सगळे पक्षभेद विसरून या जन आक्रोश मोर्चामध्ये एकजुटीने सामील व्हा. अभी नहीं तो कभी नहीं. ही लढाई आरक्षण वाचवायची आहे, पेसा कायदा वाचवायची आहे, पेसाचा जो निधी येतो तो वाचवायची आज गरज आहे, पेसाच्या योजना धोक्यात आहेत त्या वाचवण्याची आज गरज आहे. म्हणून सर्व संघटनांनी यामध्ये सामील व्हावं. आम्ही बिरसा फायटर संघटना या लढाईमध्ये आमच्या पद्धतीने आमची भूमिका बजावत आहोत, योगदान देत आहोत, आम्ही ठिकठिकाणी आंदोलनं करत आहोत. असंच योगदान प्रत्येक संघटनांनी द्यावं, प्रत्येक ग्रामपंचायतीने आपापल्या परीने या लढ्यामध्ये सहभाग नोंदवावा असं मी जाहीर आवाहन करतो. आपल्या आदिवासींच्या पुढील भवितव्यासाठी या लढाईमध्ये बहुसंख्येने सामील व्हा. अभी नहीं तो कभी नहीं, आता नाही तर कधीच नाही. ही लढाई आपल्याला घरात बसून जिंकता येणार नाही. जे घरात बसून सपोर्ट करताय त्याला काही अर्थ नाही. ही लढाई जिंकायची असेल तर आपल्याला मैदानात उतरावं लागेल, रस्त्यावरती उतरावं लागेल. म्हणून आम्ही तयार आहोत, आम्ही येतोय, तुम्ही पण या, या महामोर्चामध्ये सामील होऊया आणि आपली ही लढाई यशस्वी करूया. जय बिरसा, जय आदिवासी.